नॉर्थाचे जनरल सेक्रेटरी आमचे सावंत, संतोष सावंत, दीपक कळंगुटकर म्हणजे नॉर्थाचे अध्यक्ष. आमी ही जी प्रेस कॉन्फरन्स आपयला मुद्दाम ताका विधानसभेच्या अधिवेशनाची पार्श्वभूमी आहा आनी विधानसभेक जो आमचो परफॉर्मन्स आहा ताजे बाबतींत पक्षान अशें ठरयलें की आमच्या पक्षान एकमेव खास आमदार आसून सुद्दां ज्या तरेन परफॉर्मन्स दाखयलो ताजें स्वागत करपाक, ताजें अभिनंदन करपाचो एक आमी पक्ष म्हण आमदाराच्या फाटल्यान रावपाक आनी आमदाराचें अभिनंदन करपाक, ताजो उत्साह वाडोवपाचे दृश्टीन ही प्रेस कॉन्फरन्स. त्याच बरोबर विरोधी पक्षाचे सगळे कशे आशिल्ले आनी सरकाराच्या ह्या अधिवेशनाक कसो रोल आशिल्लो ते बऱ्याच वर्सांनी म्हाका दिसता अशें की अठरा दिसांचें एक बरें मोठें अधिवेशन जालां. खरें म्हणजे पयलें पयलींच्या हातूंत अंयशींच्या दशकाच्या पयलें जी अधिवेशनां जातालीं ती प्रत्येक अधिवेशन हे अशीच मोठी जाताली आनी थंय विरोधी पक्षाक बरी संदी मेळटाली जनतेचे प्रश्न मांडपाक. हालींच्या ह्या सरकारांनी एक असो पायंडो घातलो की दोन दिसां भितर भटा वयले श्राद्ध पुरोवप म्हणटा पळय त्या भशेन ते अशें श्राद्ध केले, भटा हाडलो श्राद्ध केले, तशी ते अधिवेशनां घेवपाक लागला. बऱ्याच दिसान तांकां सुबुद्धी आयली आनी अधिवेशन एक अठरा दिसांचें बरें अधिवेशन घेतलें. आनी तातूंत एक नजरेक आयली की विरोधी पक्ष संख्येन कमी आनीक सत्तारूढ पक्ष जो विकती घेवन फाटल्या दारांतल्यान आपल्याली खोगीर भरती करून जे आमदार वाडयला, तेत्तीस आमदार घेतला, तांचो पाशवी बहुमत म्हणटा तशें. म्हणजे थंय अशें जावपाक शकतालें की विरोधी पक्षाचे खंयचेच बील किंवा विरोधी पक्षाक उलोवपाकूच दिवप ना असोय प्रश्न येवंक शकतालो, कित्याक पाशवी बहुमत ताजे कडेन आशिल्लें. पूण ह्या हे सात जाण सगळेच म्हणजे इंडिया आघाडीचे प्लस बाकीचे जे कोण ना ते अशे सात जाणांनी हें अधिवेशन गाजयलें. तातूंत तातूंत आमच्या आमदारान विजय सरदेसायान एक अकेला तेत्तीस पर भारी म्हणजे सबंद गोंयचे प्रश्न म्हाका दिसता की अभ्यासपूर्ण आनीक प्रत्येक गजाल म्हणजे गोंयच्या जनतेच्या प्रत्येक दुखऱ्या नसीचेर बोट दवरपाचे प्रश्न ताणें विधानसभेक मांडले आनी विधानसभेक ताची सोडवणूक कशी जातली हें पळयलें. केंद्रीय सरकार जावं किंवा राज्य सरकार जावं तांची एक अशी भुमिका जाला की विरोधी पक्ष म्हणटा शत्रू, शत्रूचे सरकार, शत्रूचे लोक ते, आनी त्या देखून ते पळयतना विरोधी पक्षा कडेन शत्रू ह्या नात्यानच पळयता म्हण ते अधिवेशन घेवपाक सोदनात. खरें म्हणजे अधिवेशन कित्याक घेवप? ह्या आमदारांक जे निवड दिला लोकांनी जनतेचे प्रश्न थंय धसाक लागपा जाय, जनतेच्यो अडी अडचणी विधानसभेचेर पटलाचेर येवपा जाय, ताचेर बऱ्या भशेन चर्चा जावपा जाय म्हूण निवडून दिला. फक्त भत्ते आनी मागीर पेन्शन खावपाक आमदाराक निवडून दिलें ना. सो सरकाराची जबाबदारी उरता की अधिवेशनां ही मोठी घेवपाची. आनी आतां अठरा घेतला, अठरा दीस न्ही, वीस वीस दीस अधिवेशन जावपा जाय. अशी वर्साक तीन तरी अधिवेशन जावपा जाय, जातूंतल्यान प्रत्येक जनतेचो प्रश्न थंय चर्चेक येतलो, जनतेक कितें त्रास जाता ते हाका कळटले. अशें जावंक शकना की सरकार चुकत ना अशें जावंक शकना. पयलींची जी सरकार चलताली जेन्ना स्वतंत्र जातरीर किंवा भारत स्वतंत्र जातरीर किंवा goa स्वतंत्र, अशा सरकारान केन्ना केलें ना की विरोधी पक्ष हो शत्रू म्हूण. सो जनतेय चुकताले आनी चुकतरीर विरोधी पक्ष जेन्ना चूक दाखयताले ते मोठ्या मनान ते कबूलय करताले आनी ताजेरूच खरें म्हणजे लोकशाही चलूंक शकता. विधान अपोजिशन जो विरोधी पक्ष आहा तो प्रबळ उरल्यारूच लोकशाही बरी भशेन चलूंक शकता. ना जाल्यार हांकां खरें म्हणजे हें लक्षांत येवपा जाय की बांगलादेश जावंक शकता, विरोधी पक्षाक जर दमन जावंक शकता, विरोधी पक्षाचें आयकोवप ना, जनतेचें आयकोवप ना, अशी एटिट्यूड जर सरकारान धरत तर बांगलादेशाची परिस्थिती जशी आतां आयला तशी येवंक शकता हे सरकारान लक्षांत धरपाक जाय. विजय देसाय विजय सरदेसायान म्हाका अशें दिसता की काशनाथ जल्मी जो विरोधी पक्ष आसतालो, नेतो आसतालो, अभ्यासपूर्ण भाशण करतालो, ताजे नंतर बऱ्याच ताजे नंतर असो गॅप पडिल्लो की अभ्यासपूर्ण भाशण कर उलोवपी जायत जाण आसात पूण अभ्यासपूर्ण भाशण करून जनतेच्या प्रश्नाक वाचे पडपी काही ठराव तितून काशनाथ जल्मीचें नांव बरें हितून आसतलें. ताजे नंतर गोंयांत सद्या गोंयच्या जनतेक एक आशा दिसता. अनेक लोकांनी आमकां फोन केले, अनेक लोक पर्सनल येवन मेळ्ळे की विजय सरदेसायान तुमच्या आमदारान सद्याच्या अधिवेशनाक आपल्याली परफॉर्मन्स इतलो बरो उडयल्लो आसा, सगळी जनतेचे प्रश्न म्हणजे काणकोण ते पेडणे म्हणल्यार सगळे जनतेचे प्रश्न घेतला. सरकाराक कशें उरता की सरकाराच्या मुख्यमंत्र्याक उत्तर दिवपाक सदांच सोंपें उरता, त्या मुख्यमंत्र्या फाटल्यान त्या I S ऑफिसराची लॉबी बशिल्ली उरता, ते चिटी धाडून तांकां सांगूंक शकता की हाजेर उलय ताजेर उलय. विरोधी पक्षाच्या आमदाराक तशें फाटल्यान पाठबळ उरना, ताणें स्वताक अभ्यास करून येवचें पडटा, सगळी स्टडी करची पडटा आनी त्या दृश्टीन विरोधी पक्षाचे आमदार सामके बरे आशिल्ले. हांव त्याच बरोबर सभापतीचें सादारण अभिनंदन करता. सभापतीचें अभिनंदन करपाक जाय कित्याक करंटेपण करपाक वता येना. सभापतींनी बी ह्या खेपेक पक्षपातीपण दवरनासतना विरोधी पक्षांक उलोवपाक वाव दिलो, चर्चेक वाव दिलो, बस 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 अशें जें काही मदीं चलताले, मदीं कांय सभापती आशिल्ले, अरे बस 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 अशें करताले पळय, जे विरोधी पक्षाक उलोवंकूच दिनाशिल्ले, तशें जालें ना. आनी सभापतीन सगळ्यांक फेर चान्स दिलो म्हण जनतेचे प्रश्न मांडपाक विरोधी पक्षाक बरें पडलें. दुसरें अशें जालां की सरकार आपल्याच्या पार्श्व बळाचेर वेगवेगळे विधेयक हाडटा, थोडी विधेयक तांकां फाटल्यान घेवची पडली.
थोडी विधेयकां जी कमिटी कडेन धाडची पडली, सिलेक्ट कमिटी कडेन धाडची पडली. हाजे दोन हे म्हाका अशें दिसता की सरकाराचो नाकर्तेपण आसाच, सरकाराक कांय सांगना, पूण सरकाराक समजोवपा जाय म्हण जी आयएएस ऑफिसर जे धाडिल्ले उरता त्या आयएएस ऑफिसरान तांकां खरें म्हणजे सांगपाक गरज पडटा की बाबा हें बील जें आसा ते हाज्या चौकटीक धरूंक शकना किंवा हे जनतेच्या विरोधी आहा, हाजेर कॉमेंट्स तांणी मांडपाचे उरतात. पूण आयएएस ऑफिसर म्हणटा आज आमकां गोंयांत कशें जाला की अन्ना काळांनी धरणी भार म्हणटा तशें येते ते पगार गलेलट पगार, खंयच्याय हॉटेलान वचून फुकट जेवप, फुकट खावप, अशी परिस्थितीची आयएएस संस्कृतीक जी गोंयांत वाडला ती खरी म्हणजे वायट. ते बिलां जे येता किंवा खंयचेय जे ड्राफ्ट ताजे म्हऱ्यान वता ताजो ताणें किस काण कायद्याच्या हाजेर चौकटीक बसतलो काय ना हाजे गायड मंत्र्याक करपाची जबाबदारी आयएएस ऑफिसरांची. पूण आयएएस ऑफिसर तें सोडून बाकी सगळी करता काय दिसता. एखादी तांकां दडपण उरत, पूण दडपण उरपा जायना आयएएस ऑफिसराचेर. आयएएस ऑफिसराक goa गव्हर्मेंट किंवा लोकल गव्हर्मेंट कांय करूंक शकना हें तांकां खबर आसा, तांकां स्पेशल पावर आसा. अशे वेळार आयएएस ऑफिसरान, पूण आयएएस ऑफिसर इतले मिंदे जाल्ले आसात की ते आयिल्ले म्हाका दिसता सरकारान सांगता काय पळयतात, आपल्या फायदो कसो जातलो ते पळोवन त्या प्रमाणे ती बिलां ड्राफ्ट करून ते धाडटात. म्हणून मागीर अशें नामुष्की येता की ती बील फाटल्यान घेवची पडटा किंवा जनतेचो रोश करचो पडटा. ओवरऑल सगळें अशें जालां की ह्या अधिवेशनाक, अठरा दिसाच्या अधिवेशनाक आमच्या आमदाराचो परफॉर्मन्स इतलो बरो जाला. आमच्या आमदारान ताजे पयले अधिवेशनाचे पयले सगळे तालुक्यांनी वचून, बहुतेक तालुक्यांनी वचून मिटींग घेतिल्ल्यो जनतेचे प्रश्न. आतां विरोधी पक्ष नेतो अशी जी आतां जी भुमिका जाल्ली आहा, जरी तो ऑफिशियली विरोधी पक्ष नेतो ना तरी लोकांक आतां दिसपाक लागला की गोंयचो विरोधी पक्ष नेतो म्हणजे विजय. विजय हो एक चेरो जाला विरोधी पक्षाचो आनी विजयान सगळे प्रश्न सोडले. आतां अधिवेशन जाल्लें आसा, अधिवेशनात जे जे प्रश्न आयले आमच्या कडेन मांडले, बाकीच्या विरोधकांनी जे मांडले त्या प्रश्नाचो आमी हाजे फुडें पाठपुरावो करतले, आमचो पक्ष करतलो, आमचो आमदार करतलो. आनी त्याच बरोबर चतुर्थ जातरीर आमी सादारण अशें ठरयलां की सगळ्या मतदारसंघाक आतां कांय तालुक्या पुरते आमी केंद्रीत केल्ले ह्या अधिवेशनात, सगळी मतदारसंघाक वचून त्या त्या लोकांचे प्रश्न सोडून घेवपाचे, उलोवपाचे, तांकां विचारपाचे अडी अडचणी आनी जे प्रश्न विधानसभेक आयले सरकारान जेचेर उतर दिलें करता म्हूण आनी जे जर करना जर जाय तर ताजो पाठपुरावो करून ताजेर बी आवाज उठोवपाचे तयारीर आमी हें करतले. हांव आतां आमच्या हाका दीपक कळंगुटकराक विनंती करता की ताणें आपल्याले दोन एक सांगचें.
पत्रकार परिशदेचो उद्देश आमचे पार्टीचे जनरल सेक्रेटरी लोलयेकर बाब हेंच्यांनी सांगलेलो आसा. हांव आमचे सगळे पत्रकार बंधूंचें स्वागत करता, तशेंच आमचे उत्तर गोंयचे जनरल सेक्रेटरी संतोष कुमार सावंत हेय आमचे बरोबर आसात. गोंयभरचे सादारण जो सारांश आसा तो लोलयेकर बाबान मांडलेलो आसा. हांव उत्तर गोंयचे उलयत आसतना जे तेंच्यांनी म्हटलें की आमी तालुका वायज विधानसभेचें अधिवेशन सुरू जावचे पयलीं लोकांक आयकोन घेतले, आयकोन घेतले ताका आमी नांवूय दिल्लें की आमी जनता दरबार अशें म्हटलेलें.
आतां हो तालुका वायज जेन्ना आमी लोकांक आयकोंक वयताले तेन्ना उत्तर गोंयसून आमी जे तालुका कवर केल्ले तितूनसून जे जे आमकां त्या आयकोपान जे जे विशय येयल्ले तितूनसून सादारण साठ ते सत्तर टक्के विशय हे आमच्या पार्टीचे अध्यक्ष बाब विजय सरदेसाय हेंच्यांनी असेंब्लीच्या फ्लोरार मांडले. तांकां न्याय दिवपाचोय प्रयत्न केलो. काही विशय उरोन गेले, टायमा अभावी उरोन गेले, तेचो पाठ पुरावो जशें तेंच्यांनी म्हटलां तसो आमी आज ह्या प्रेस कॉन्फरन्साच्या द्वारे सांगून आमी लगेच फाल्यां पासून आमी ह्या कामाक सुरू करतले. जेन्ना हांव उत्तर गोंयसून म्हणटा तेन्ना हांव पेडण्यासून येता. पेडण्यान अनेक विशय भेडसावण्या सारके आसले. मोपाक लागून टॅक्सीवाल्यांचे विशय आसले, कोस्टल बेल्ट येता त्या मतदारसंघात मांद्र्यांसून, त्या मतदारसंघांसून आपले पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे विशय आसले, हॉस्पिटल आरोग्या विशयी विशय आसले, पी डब्ल्यू डीच्या रस्त्या विशयी विशय आसले, लॉ डिपार्टमेंटाचे विशय आसले. जे अनेक विशय तेंच्यांनी ह्या अठरा दिसाच्या अधिवेशनान ताका वाचा फोडपाचो प्रयत्न केलो. अनेक विशयांचेर तांकां त्या त्या कन्सर्न मंत्र्यांनी आसात किंवा सरकारान आसात की आश्वासन दिलें की आमी ताचो पाठपुरावो करतले किंवा आमी तेचेर लगेच एक्शन घेतले म्हणून. एक्शन घेतलेली जरी अजून दिसना आमकां, म्हणजे अपेक्षा आसली की लगेच तेंच्या डिपार्टमेंटांतले ते ते ऑफिसर त्या कामा फाटल्यान लागतले म्हणून. काही दिसले, काही दिसोंक ना, पण तेका लागून आमी ज्या पद्दतीन जसो आमी तेका दरबार म्हटलो त्या पद्दतीन जे आमी लोकांक आयकोंक घेता ते आमी परत त्याच धर्तीचेर त्या त्या तालुक्यांनी वचोन त्या त्या मतदारसंघांनी वचोन आमी हो तसोच कार्यक्रम राबयतले आनी लोकां कडेन कनेक्ट जावन लोकांचे जे विशय आसात ते जरी अठरा दिसाच्या असेंब्लीच्या फ्लोराचेर जरी मांडू शकले ना जाल्यार त्या त्या डिपार्टमेंटाक वचून आमी जागोवन तांकां न्याय मागपाचो प्रयत्न करतले. खऱ्या अर्थान जेन्ना अठरा दिसाचे असेंब्ली सेशन जेन्ना आमकां व्हडलें दिसता तेन्ना म्हाका दिसता ते अठरा दिसाचे तशें व्हडलें ना, ते कमीच, ते खरें म्हणजे पंचवीस दिसाचे आसपाक जाय. आनी अशी जर तीन अधिवेशनां जालीं पंचवीस पंचवीस दिसाची पंच्यात्तर दिसाची, तेन्ना लोलयेकर साहेबान अशें म्हटलां की आमी एखादो आमदार धाडटा वो लेजिस्लेशन करपाक धाडटा, मागीर तेका किमान त्या तिनशे पासश्ट दिसांसून पंच्यात्तर दीस तरी मेळपाक जाय की तेका जनतेन पळोवनी तूं कितें उलयता कितें करता पळय तो. म्हणजे एखाद्या उतरां फटोवंक शकता पण दोळे आनी बॉडी लँग्वेज फटोवंक शकना ते उत्तरां दिल्ली म्हणजे कळटा. आनी जनता सगळी तुमच्या माध्यमांसून आज सगळे लोक पळयतात, प्रत्येक मोबायलाचेर पळयतात. आनी त्याच्यामुळे जी गोष्टी हे फेक काही गोष्टी उत्तरां दितात तेय हे जग जाहीर उघड जातात. तेका लागून म्हाका दिसता की पंच्यात्तर दिसाचें हें अधिवेशन हें उरपाक जाय. आतां जेन्ना आमी उत्तर गोंयसून जेन्ना सगळे मतदारसंघ किंवा मतदारसंघ न्हू आमी तालुका वायज कवर केले तेन्ना ज्यो ज्यो गोश्टी आमकां भेडसावण्यार येयल्यो त्यो जेन्ना मांडपाचो प्रयत्न केलो तेन्ना एक साठ ते सत्तर टक्के मांडल्यो. त्या लोकांचे फोन किंवा मुद्दमून मेळोन एक म्हणजे एक तोखणाय करपाची, पार्टी प्रेसिडेंटाची एक तोखणाय करपाची आमकां मातसो एक तो योग येयलो आयकपाक. आनी तेतूनसून एखाद्या आमच्या सारक्या आमी सामान्य कार्यकर्ते जरी हांव आनी संतोष जरी दोन मतदारसंघातले उमेदवार जरी असले फाटल्या इलेक्शनाक जाल्यार आमी आमकां कार्यकर्तेच म्हणून समजतात. आमी सकयल्या स्तराचेर काम अजुनूय करतात आनी ताका लागून आमी थांबोंक ना. वाट्याक जरी आमच्या फाटल्या इलेक्शनाच्या अलायन्साक जरी तीन सिटी मेळवले, एक सीट आमची गेली फुडें फातोर्डा, मया आनी हांव मांद्रेसून फाटीं पडले, आमकां लोकांनी झिटकारले. पूण तरी सुद्दां पार्टी प्रेसिडेंटान आज ज्या पद्दतीन आपलो परफॉर्मन्स केला पळय तितून आमकां सुद्दां लोकांनी आज उखलून धरतात त्या त्या भागांनी. कारण विशय घेवन येतात, पार्टी प्रेसिडेंटा कडेन मातशें घाला, विजय बाबा कडेन मातसो विशय मांडा. पण त्या पद्दतीन जे एक मनोबल वाडटा पळय, सामान्य लोकां कडेन कनेक्शन आसता, तेतून सगळ्यांचें आमचें मनोबल वाडटा. आनी आयज जशें तेंच्यांनी म्हटलें, लोलयेकर साहेबान म्हटलें की आमी पार्टी प्रेसिडेंटाचें ह्या हितून आमी अभिनंदन करता, तशें हांवूय उत्तर गोंयसून तेंच्या सगळ्या लोकांच्या वतीन हांव एक अभिनंदन करता. आनी येणाऱ्या ज्या फुडल्या काळान ज्यो ज्यो गोश्टी आसतल्यो, ज्यो लोकांक लागून करणाऱ्यो आसतल्यो, त्या त्या गोश्टी करपाक आमी तत्पर हजर आसतले अशें हांव उत्तर गोंयसून नमूद करता.
सगळ्या पत्रकार बंधू नमस्कार. तशेंच म्हज्या बरोबर आमचे पक्षाचे जनरल सेक्रेटरी मिस्टर लोलयेकर, तशेंच उत्तर गोंयचे आमचे अध्यक्ष दीपक कलंगुटकर आनी हांव उत्तर गोंयचो जनरल सेक्रेटरी संतोष. आयची प्रेस कॉन्फरन्स कालूच एसेंब्ली सोंपल्या आनी आयज आमी मुद्दम तुमच्या मार्फत अख्ख्या गोंयान आमचे अध्यक्ष श्री विजय सरदेसाय हेजे एक अभिनंदन करपाक हांगासर तुमच्या फुडें येयले. अभिनंदन इतकेच करपाक की जे सरकार हे bjp सरकार जे पळय गोंयांत चालू आसा, जवळ जवळ धा वर्सां, अकरा बारा वर्सां चालू आसा आनी हेंचे जे पळय इलिगलिटीज किंवा जे पळय करप्शन चालू आसा पळय, जो एसेंब्लीन जो आवाज काडपाक जाय पळय तो खरोखरच आवाज काडपी आसा विजय सरदेसाय. ते खातीर हे मुद्दम हे अभिनंदनाचो एक प्रेस कॉन्फरन्स घेवपाक आमी येयल्लेले आसा. हांव येता म्हज्या मतदारसंघाच्यान, नॉर्थ गोवाच्यान. जेन्ना विजय सरान जनता दरबार हो चालू केलो, जेन्ना पळय हेडक्वॉर्टर्सान आमी चालू केलो तेन्ना लोकां कडल्यान आमकां अक्षरशः फोनार फोन येवपाक लागले. अशें न्हू की पणजेच्यान मयाच्यान अशें न्हय, अख्ख्या मॅक्झिमम आमकां, कारण आमी नॉर्थ गोवान मातशें आसा, दोन फावटी हांवूय इलेक्शन कॉन्टेस्ट केला, तेणी एक फावटी केला, पूण मॅक्झिमम आमकां सांखळे सारकिल्ल्या, वाळपय सारकिल्ल्या, बिचोले, थिवी, म्हापसा अशे मतदारसंघांच्यान जे पळय म्हाका तुमकां सांगपाक एक उमेद दिसता की खरोखरच हे बीजेपीचेच कार्यकर्त्यान आमकां जास्त फोन केले की अशें अशें हे जे बीजेपीन चालू आसा, ह्या सरकारान अशे वायट गोश्टी चालू आसा, त्यो खंयसर तरी उजागर जावपाक जाय, त्यो खंयसर तरी भायर काडपाक जाय. म्हणून जर सारको जो मनीस आसा भायर काडपी तो विजय सरदेसाय आसा. म्हणून आमी पक्षान थरयले, अध्यक्षान थरयले की जाता तितके मॅक्झिमम जसो टायम मेळटा तसो जनता दरबार घेवपाक. मुद्दम करून तुमकां सांगता, बिचोले आनी सत्तरी हो आमी कंबायन बिचोले तालुक्यान घेतलो, कारण भितून बिचोले तालुका आनी सत्तरी तालुक्यान जाले. खरोखरच त्या दिसा आमी चिंतले की लोक येतले आपले प्रश्न मांडटले, कारण आमी जर पळयत बिचोले जो मतदारसंघ आसा कारण बिचोले तालुक्याचो सीएम आसा, तसो दुसरो सेकंड नंबर मिनिस्टर आसा तो सत्तरीचो आसा. अशें पळोवंक वयशीत जाल्यार जे हेवीवेट लिडर्स आसा ते बिचोले तालुक्यान आसा. तरी आसतना लोकांनी तांकां न जुमानता थंयसर जवळ जवळ देडशे ते पावणे दोनशे लोक थंयसर त्या दिसा येयले आनी आपले ग्रिवन्सीस कितें आसा पळय, जो किंवा पब्लिकली कितें आसा, कोण पर्सनल जास्त घेवन येना, एक दोन सोडले जाल्यार जास्त मॅक्झिमम जे आसा पळय ते सार्वजनीक प्रश्न घेवन येता, ते प्रश्न मांडले आनी मॅक्झिमम आमच्या अध्यक्षान ते असेंब्लीच्या पटलार मांडपाची मॅक्झिमम ट्राय केली. आनी तशेंच तेणी गव्हर्मेंटा कडल्यान एश्युरन्सूय घेतला की ते मॅक्झिमम कशें सॉल्व जातले ते बेगीनच्या बेगीन ते एश्युरन्स घेतलेले आसा. जर बारीक प्रश्न केलो, मया सारकेलो म्हाज्या मतदारसंघ आसा तो आमकां जो सनद दिल्लेलो आसा ते क्लास टू दिल्लेले आसा, तो तेणी प्रश्न मांडलो थंयसर, कारण आमकां क्लास वन जाय, कारण तितके करून सुद्दां अजून जी सनद सेकंड क्लास दिल्लेली आसा पळय ती दिवन सुद्दां आमकां लोकांक ती दिल्लेली सनद घेवन परत हायकोर्टान वयचें पडटा. म्हणजे ते कांयच उपयोग ना हे तेणी असेंब्लीन मांडलेले आसा. थंयसर मायनींग बेल्ट असल्या कारणान मायनींग लोकांचे वर्कर्स जे पळय रिट्रेट केल्लेले आसा पळय त्या लोकांचो प्रश्न सुद्दां मांडलेलो आसा. म्हणजे ते वर्कर्स आतां कितकेशेच वर्सां जाले अशेंच आसा ते, तांकां कंपनी काय ना, गव्हर्मेंटूय काय करिना. तशेंच एग्रीकल्चर, एग्रीकल्चराचो प्रश्न आसा. मया सारकिल्ल्यान एग्रीकल्चर आसा, कारण बारीक पळोवंक वचीत जाल्यार ह्या ह्या वर्सा जो पावस पडला तो एकदम भयंकर पावस पडला. अक्षर लोकांचे जे तरवा लायता पळय तो बुडलेलो आसा, तिसरे फावट आतां लायलेलो आसा. पण अशी गोष्ट आसा की शंबर जर फार्मर्स आसा, शंबर फार्मर्स आसा तेंचे कडेन एक पांच ते धा लोकां कडेन हांगा कृषी कार्ड आसा. आनी गव्हर्मेंट जेन्ना पळय सांगताच की लुकसाण भरपाई दितले म्हणून, तो लुकसाण भरपाई त्या लोकांक णव्वद लोकांक पावता, ते पांच ते धा लोकांकूच पावता. तितून करून जर बीजेपीचो कार्यकर्तो आसा न्हू जाल्यार तेच्या पयलें नांव येयलेलें आसता, एक व्हडलें हें आसता. म्हणून हांव तुमच्या माध्यमांच्यान सरकारा कडेन मागता, जे पळय णव्वद लोक जे शेतकरी जे उरतात पळय तेंचे जे कंपनीन हेन पयलीं चोगले आनी सेजान वेदांतान हे दिलेले, तांकां लुकसाण भरपाई दिलेल्यो, त्या धर्तेचेर तेंचे नांव जे लिस्ट आसा पळय त्या लिस्टा प्रमाणे तांकां पयशे वचपाचे अशें तुमच्या माध्यमांच्यान सरकारा कडेन कळीत करता. आतां जर बारीक पळोवंक वचत जाल्यार आमी जो अभिनंदन म्हणटा, जर आयज जर बारीक पळोवची हे अठरा दिसाच्या असेंब्ली सेशनान जर बारीक पळोवंक वचीत जाल्यार जवळ जवळ आठशे ते णवशे कोटीचो जो घोटाळो जो आसा, जे करप्शन जाल्लेलें आसा ते आयज उजवाडा हाडलेलें आसा. जनतेक लोकांक कळ्ळेलें आसा गोंयच्या की खंयच्या डिपार्टमेंटान कितके करोड हे जाल्ले आसा. एक एक कोटीचो कॅमेरा स्मार्ट सिटी लागला तो लोकांक कळ्ळो, म्हणजे एक कोटीचो कसलो कॅमेरा आसतलो. जी जुवारी लँड आसा पन्नास हजार कोटीचे स्कॅम ते आमच्या अध्यक्षान काडून दाखयल्ले आसा. आतां पळया तेंच्यांनी एश्युरन्स दिला की तेजेर इन्क्वायरी जातले म्हणून, कितकी इन्क्वायरी जातली ती पळया. तशेंच हेल्थ डिपार्टमेंटाच्यान बाकी टुरिझम डिपार्टमेंट डिपार्टमेंटाचे जे आसले तेजेर सुद्दां फोकस केलो जाल्यार तेजे कितें ते रिप्लाय आमकां येवपाक जाय. दुसरें सीएमान सांगले सगळ्या आमदाराक लाडू खावयले, तशेंच चाळीस लाखाचे लाडू गोंयच्या जनतेकूय खावयले, पूण जनतेक अजून एक लाडू मेळलो ना. ते आमदारांक सगळ्यांक मेळ्ळा ते बीन डावट आसा. पूण हे जर बारीक पळोवंक वयशीत जाल्यार हे करप्शन जे कितें आसा पळय ते हे अठरा दिसान एक एक दिसाक एक एक करप्शन भायर काडलेलें आसा. आनी लोक आमकां आतां तुमकां सांगता, कालूच जर एसेंब्ली सोंपल्या जाल्यार रातच्यान आमकां फोन येवपाक जाल्यार की आमच्या मतदारसंघान विजय सरदेसाय हाडपाक जाय, आमच्या मतदारसंघान तेजो जनता दरबार लागपाक जाय, आमी उलोवपाक रेडी आसा. खंयसर तरी ह्या सरकारान सगळ्या कार्यकर्त्यांच्या घेवन लोकांचो आवाज दाबलेलो आसा, तो आतां असो फुडें उरचो ना. हे जे सगळे करप्शन जाल्लेलें आसा ते भायर काडटलेच. आनी ज्या प्रमाणे तालुका वायज जो जनता दरबार जो आसलो तो आमी जे सांगला त्या प्रमाणे आमी इच अँड एवरी मतदारसंघान वचोन तो जनता दरबार घालतले, लोकांक आपयतले किंवा लोकांक कन्विन्स करतले की कितें प्रश्न आसा ते आमचे कडेन मात येन्ना जो हे असेंब्ली आसतले पळय तितून मॅक्झिमम जे गोंयचे प्रश्न आसतले पळय ते कवर करपाक आमी मॅक्झिमम ट्राय करतले.
म्हणून जो असेंब्लीन खुबशे विशय येयले. एक मेजर विशय म्हणटा तो हेजेर येयलो, रोमी लिपीचेर ते स्टेटस दिवचे म्हणून.
पळय सर, राजभाशा कायदो ऑलरेडी जाल्लो आसा. रोमी लिपीचे बाबतींत जे कशें आहा की रोमी लिपीकय जायते दालगाद अकादमी बी दिता. अशें न्ही की रोमी लिपीक कांय दिवप ना असोय बी ते कोंकणी जे आसा पळय तेंचे हो विशय जो आसा रोमी लिपी हो म्हाजे कोतान पॉलिटिशियनांनी बसून सोडोवचे परस भाशा तज्ञांनी बसून सोडोवपाक जाय. कित्याक भुरग्यांचें नुकसान जातलें काय फायदो जातलो. रोमी घेतली, देवनागरी घेतली, कित्याक प्रत्येकाक चॉयस आहा खंयची लँग्वेज यूज करपाची, खंयची लिपी यूज करपाची.
लँग्वेज लँग्वेज ना, पूण तेंगेले status मागला तेंच्यांनी.
लिपी लिपी Romi is a script न्ही, exactly Romi is a script, Romi script, Devanagari script.
हय हय, तें खबर आसा.
Status already कोंकणीक राजभाशेचो आहा.
आसा.
आतां प्रॉब्लेम आहा तो स्क्रिप्टाचो. स्क्रिप्टाचो कितें आहा, कोंकणी वेगवेगळे स्क्रिप्टान बरयतात, रोमी बरयतात, देवनागरी बरयतात, मल्याळम बरयतात, कन्नडाची हें वापरतात. म्हळ्यार प्रत्येक स्टेट रिजन वायज ती वेगवेगळी आहा. शेवट भाशा ही जनतेचो आनी भुरग्यांचो विकास करपा साठी तो विकास कसो जातलो हें भाशा तज्ञांनी बसून सोडोवप. म्हाका दिसता की पॉलिटिशियनांनी तातूंत कमी लक्ष घालून भाशा तज्ञा कडेन सल्ला मसलत करून भुरग्यांक. आनी हो जेन्ना इश्यू जाल्लो गोंयभर येदें व्हडलें आंदोलन जातकीर सगळ्यांनी बसुनूच हो प्रॉब्लेम सॉल्व केल्लो. आतां हो परत येता येता तितूंत वायट न्ही, चर्चा ही जावपाकच जाय आनी चर्चेची स्वागत करपाक goa फॉरवर्ड पार्टी आसा आनी तांचे कडेन डिस्कशन करतले. जे कोण स्टेक होल्डर्स आसात तांचे कडेन पार्टी योग्य वेळार डिस्कशन करतले आनी त्या प्रमाणे आमी आमचें मत ठरयतले. पूण ताजे पयलीं भाशा तज्ञा कडेन दोन्ही हितूंक जे रोमी स्क्रिप्ट मागणारे भाशा तज्ञ जे आसात किंवा देवनागरी स्क्रिप्ट जी ऑलरेडी आसा ह्या भाशा तज्ञा कडेन बसून ताचेर तोडगो काडपाचो प्रयत्न करतले, जितूंतल्यान सर्वमान्य तोडगो येतलो आनी सगळ्यांक बऱ्याक पडटलो.
तर संतोष बाब, तुमी म्हटलें की मयांतले खुबशे विशय विजय बाबान काडले.
फाटल्या दोन वर्सांत जे विद्यमान आमदार जे आसा प्रेमचंद शेट, तेंचें कामूय थंय सद्या बरें चलता अशी चर्चा आसा. त्यांनी एक विशय काडलेलो की सोरो पिवपाचेर बंदी हाडप, सो हेचेर तुमचें कितें मत?
पळय, आमदार कोण बरो काम करता करिना ते तेज्या प्रमाणे, तेजे पर्सनॅलिटी प्रमाणे हें आसा. सरकार आसा, कामां करपाकूच जाय. पालकमंत्री आसा, गोंयचो सीएमूच आसा आमच्या मये मतदारसंघाचो. तुमी जो प्रश्न मांडटात की सोरो बंद करपाक जाय, हांव तुमच्या माध्यमांतल्यान लोकांक विचारता, गोंयच्या जनतेक विचारता की गोंयांत सोरो बंद जातलो? शक्य ना.
सो सोरो बंदीचेर हांव उलयतां. सोरो बंद ज्या ज्या राज्यांनी केला त्या राज्यांत सोरो मेळटा काय ना हो पयलो एक प्रश्न. गुजरातान सोरो बंद केला, तूं गुजराता वच, खुलेआम सोरो मेळटा. कर्नाटकाक बंदी घातलो हाजोच लोक पिवपा बंद जातले म्हणटे ना, बंदी घातली म्हण लोक पिनासना. गोंयांक अशें जालें ना. गोंय गोंयांक केन्ना अशें आयकलां की विशारी दारू पिवन इतके लोक ठार जाले बी म्हण केन्ना आयकलां? आयकलां ना. कितें आयकलां ना? कित्याक गोंयांत दारूबंदी ना म्हण आयकलां ना. हें ज्या ज्या राज्यांत दारूबंदी आहा थंय विशारी दारूचे बळी पडिल्ले आहात. प्रेमन शेटान एखादी तो अभ्यास केलो ना तो, म्हाका खबर ना तागे अभ्यास ताजे बाबतीत कितपत आहा म्हण. कित्याक उठलो सुटलो आनी सांगलो की सोऱ्याचेर बंदी आहा म्हण. सोऱ्याचेर ज्या ज्या राज्यांनी बंदी घातला त्या राज्याचो पयलो ताणें अभ्यास करपाक जाय. कारण आमचे शेजारी कर्नाटक राज्य जें आहा थंय सोऱ्याचे बळी कितले पडटात, जे एसीड पिवन मरतात सोऱ्याक नांवान, गुजराताक मरतात, अशे अनेक बंदी घातली आहा. सो बंदी हो ताजेर उपाय न्ही. आनी गोंयची एक हें आसा, गोंयांत सोरो हो वर्ज कोणाकच ना, पार्ट्यांनी हातूंत सगळे पितात कोण अशे, आनी चोरयांनी पिनात. गोंयांत जे सोरो पितात ते राजरोज पितात, म्हणजे अशें न्ही की निशिद्ध न्ही. सोरो पिवप हें वायट म्हण, सोरो पिवप वायट म्हण कोणें सांगलां? पयलीं फक्त सोमरस म्हणटाले, आतां आमी सोरो म्हणटात. इतलो बरो प्रेमन शेटान पळोवचो की इवन हिंदू संस्कृतीक सोमरस म्हणटा ते पिताले न्ही. सोमरस जर पिताले तर सोरो म्हणटा आनी ताचेर कितें उलोवप आसा? सो सोऱ्या बंदीचे दुश्परिणाम पयलीं चिंतपा जाय आनी सोरे बंदी घालतकीर ताचे दुश्परिणाम मायत जातात. सो आमचे कोतान सोरो गोंयचे साठी वर्ज ना आनी तो जावपाक शकना. आनी आमकां सोऱ्याचे बळी गोंयांत गेल्ले नाका. प्रेमेन शेटान ते लक्षांत दवरले. ताका मये मतदारसंघात लोकांक तसो उडोवपा बी जाय काय खबर ना, कित्याक तितून दोन उरता. ज्या दीस सोऱ्याची बंदी जाता पळय तेन्ना इल्लिगल सोरो करणाऱ्याचो धंदो तेजीक येता. प्रेमन शेटाल तशें खंय संबंद आसा काय खबर ना म्हाका, की बाबा अशें उत्तेजन दिवया म्हूण तो इल्लिगल सोरो करणाऱ्या इल्लिगल सोरो करप हो जनतेक मारक हें ताका लक्षांत उरपा जाय. सो म्हाका दिसता की ताका तो ताजेर अभ्यास करतलो आनी आपलें मत सुदारतलो.
तुमचे जनता दरबार ऑक्टोबरांतल्यान स्टार्ट जातले.
हय, चवथ केन्ना आमी परत चवथ जातरी बाकी पावस हेवी पावस आहा, आतां करपाक शक्य जायना. पावस केन्ना उसंत घेता तो पळोवया. सो पावसान जर ऑक्टोबर म्हळ्यार जर उसंत घेतली तर आमकां तें बरें पडटलें. दिसता पावस घेतलो अशें.
Thank you.
आनी एक आरोप जाता कितें, विजय आपले जागो आनी बाकीचे कन्वर्ट करून सुटला म्हणून अशे एक आरोप जाता.
कन्वर्ट म्हळ्यार समजलें ना म्हाका.
कन्वर्ट जमीन रुपांतरण रुपांतरण.
कन्वर्जन, रुपांतरण.
विजय कोण आहा?
विजय आसा कोण? विजय टावन प्लॅनिंग मिनिस्टर. आतां हो आरोप तेन्ना टावन प्लॅनिंग मिनिस्टर आसतना सांगलें हांव समजता आशिल्लो की एखादी विजय विजय हो विरोधी पक्षाचो एक आमदार जो सतत सरकाराक विरोध करता, सो तागेलो कन्वर्शन करप काय सरकारूच विजय विजय बोर्डार ना. सो विजयान तो कन्वर्शन करपाक विजयाक कांय अधिकार ना. सो जाका अधिकार आहा ताका हो प्रश्न विचारप की बाबा खरें काय म्हणून, की बाबा कोण करता. विजयाक अधिकार, म्हाका जर खंयचो अधिकारच ना त्या अधिकाराक हांव हें करूंक शकना न्ही. सो विजया तो अधिकारच ना हें करपाचो.
रेड कलर करपाक कोणाच्या हातीन पेन आसा पळय तांकां हो प्रश्न केलेलो बेस्ट.
कोणा कोणा आहा तो तो
एक व्हिडिओ हालीं कांय दिसांनी तीन चार व्हिडिओ वेगवेगळे डिफरंट नंबर आसून सगळ्यांक वॉट्सॅपार आतां लँड स्कॅमांचे तुमकां येयले आसतले.
हय
तर अशी चर्चा चलता की विरोध विरोधी विरोधकांनी हे पेरले आसतले व्हिडियोज धाडप म्हणून. तेचे लँड स्कॅमाचेर एक व्हिडिओ आहा, दोन तीन व्हिडिओ ते डिफरंट डिफरंट नंबर लोकांक सद्या सर्क्युलेट जाता.
हय आमी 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 आमची प्रश्न पळय, आमची पार्टी ही पारदर्शक पार्टी. आमी दाखयली पळय केन्ना विजय सरदेसाय विजयाक जर ताजेर उलोवपाचें आहा, विजय स्कॅमाचेर हाजेर डायरेक्ट उगड उगड विधानसभे उलयता, भायर उलयता, तशें अननोन मनशाच्या नांवान सर्क्युलेट करप हें आमचें हें काय म्हणना.
Thank you.
एक तेणें जेन्ना म्हटलें पळय की आरोप जाता, आरोप कोण करता होय परत ते व्हॅल्यू आसता न्हू. आरोप एखाद्या सोशल मिडियाचेर कोणूय करूं शकता, पण एका युट्युबाच्या चॅनलाचेर हांवें एक मुलाखत पळयल्ली, तेचेर म्हटलें की दोन हजार सतरा ते बावीस पर्यंत दोन कोटी जमीन ही रुपांतर जाल्या म्हणून त्या वेळाचेर. आनी तेका सादारण एक सादारण एक हें आसलो टच दिवपाचो आसलो की विजय एक सादारण पयलीं थोडो काळ टीसीपी मिनिस्टर आसलो म्हणून, पण सांगपाचो हें कसो आसलो की तोय भितर आसा म्हणून. पण ते तेणें जेन्ना तो दोन कोटी म्हणटा पळय जमीन रुपांतर जाल्या, ते तेणें जर तशें तशें एखाद्या व्यक्तिमत्वान ते वेवस्थीत जर एलिबरेट करीत की विजय मिनिस्टर आसतना इतली जाल्या आनी विजयाक काडून उडयल्या नंतर इतली जाल्या, जाल्यार ते जनतेक एक सारको मॅसेजाचें उत्तर तें आसा. मागीर ते जे सोशल मिडियाचेर बीन कोण घालता पळय त्या बिचारांक खबर नासता की कोणें कितली केल्या पळय ती. ते जर ते वेवस्थीत ते तज्ञ हा गोंयच्या, म्हणजे जेन्ना इंटरव्यूज बीन करतात पळय तांकां सगळो अभ्यास आसता, तेंच्या खरें म्हणजे तें करपाक जाय, तेंच्या थोड्यो गोश्टी अंदाजान दवरपाक जायना. हे ताचो एक सादारण सारांश.
Thank you.